नमस्कार, आपल्या Adarsh Bharat 24 YouTube news चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आज आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून कान्हादेवी येथील नैसर्गिक सौंदर्य तसेच कान्हादेवी माता राणीचे दर्शन करणार आहोत. चला तर मग माता राणीच्या दर्शनाला. कान्हादेवी हे स्थान नागपूर जिल्ह्यातील पारशिवनी तालुक्यात आहे. सावनेर येथून निघाले असता पारशिवनी मार्गावर खापा येथून कोथुर्णा ओलांडले की डाव्या हातावर सालई फाटा टेकाडी हा मार्ग जात असतो. हा मार्गाने सालई ओलांडले की याच रस्त्याने सरळ गेले असता काही अंतरावर उजव्या हातावर जाणारा रस्ता दिसून येतो. या मार्गाने सरळ गेले असता रस्त्यावरच माता राणीचा गेट दिसून येतो. गेटमधूनच समोर याच रस्त्याने मंदिरात जाण्याचा मार्ग आहे. येथे पोहोचताच येथील मनमोहून टाकणारे असे नैसर्गिक सौंदर्य आपल्या नजरेत पडते. आता आपण कान्हादेवी मंदिराच्या पायथ्याशी आलेलो आहोत आणि येथील नैसर्गिक सौंदर्य आपणास दिसत आहे. मंदिराच्या पायऱ्या चढून आपण वर जाणार आहोत आणि माता राणीचे दर्शन घेणार आहोत.
पारशिवनी तालुक्यातील कान्हादेवी येथे नवरात्राच्या स्पेशल पर्वावर की इथे आपण आलेलो आहोत आणि येथील पुजारीशी आपण इथून संवाद साधणार आहोत. काय नाव आपलं?
रूपचंद महादेव डोहरे.
डोहरे.
पुजारी महाराज.
पुजारी कान्हादेवी.
माता देवस्थान कान्हादेवी टेकाड़ी.
माता कान्हादेवी. हां, किती वर्षापासून आपण इथे आहात?
यहाँ पे और 7-8 साल तो यहाँ हो गए.
पुजारी 8 साल.
हाँ, अंदर में.
हो क्या?
यहाँ महिषासुर कोलासुर की पूजा होती है, उसके नीचे माता रानी का स्थान, इस पत्थर के नीचे. वहाँ पे आदमी भक्त जा नहीं सकता, वहाँ पे बैठ नहीं सकता.
हाँ हाँ हाँ
तो वो वजह से ख्वाब में यहाँ के जो बाबा जी थे पाटिल साहब, उन्हें ख्वाब में दी कि मुझे कहीं अच्छी जगह बैठा लो जो मैं लोगों को दर्शन दूं और जिस ढंग से गांव है या ये है तो उस ढंग से उसका ये हो.
दर्शन दे.
तो माता रानी जैसे अपन अभी नवरात्र बैठालते हैं, ऐसी माता रानी गांव में बैठती थी. फिर सबका पुरखा बुजुर्ग जो थे यहाँ के सियाने लोग, वो लोगों ने सब अपनी गोष्ठी चर्चा विषय की कि भाई हमारा गांव का नाम कान्हा देवी है, लेकिन देवी कहाँ है? तो फिर वो पुरखा बुजुर्ग ने बोले कि वहाँ पे सब जाके पुरखा बुजुर्ग वहाँ पूजा करते हैं, वहाँ पे शेर आते हैं, वहाँ वो गुफा है, वहाँ पे वो देवठान है, वहाँ पे वो जो भी पहले की जो बकरा कुकड़ा की जो भी चलते रहे होंगे तो वो सब लोग करते थे गांव पूजा के. और ये सबसे फिर और भी जो देवी देवता फिर उसका गांव हटना है यहाँ से, यानी पानी यहाँ दिख रहा है, गांव था पहले, तालाब में गांव था.
गाव था.
हाँ, ये जल में गांव था.
कौन सा गाव था?
कान्हा देवी.
कान्हादेवी.
कान्हा देवी टेकाड़ी पहले गांव पानी के अंदर था. वो गांव यहाँ से परिवर्तित हुआ.
हाँ हाँ
फिर बाबा जी ने कई किसानों के लिए आंदोलन करे, यहाँ वहाँ सरकारों से उनसे ये करके फिर उनने जब उनके हाथ में पावर ऐसा कुछ आया तो उनने ये फिर लोगों के लिए, किसानों के लिए जल सिंचाई के लिए तालाब.
किसने आंदोलन किया, क्या नाम है?
ये अपने कृष्णराव डोनारकर जी बाबा थे, यहाँ के सरपंच मुखिया थे और पाटिल भी थे वो. उनके पास में 1000-1200 एकड़ जमीन थी यहाँ पे. 538 एकड़ जमीन डोनारकर फैमिली ने तालाब में दी है. ये 2 एकड़ में देव धर्म का उन लोगों ने बनाए हैं, बाकी जमीन ऐसी खाली है पड़ी हुई, बाकी किसानी है.
माता गुफा में प्रकट हुई थी क्या?
माता गुफा में प्रगट हुई थी बताते, वो तो मैंने नहीं देखा.
हाँ, तो बताते.
क्योंकि मेरी उम्र ही नहीं थी तो मैं कैसे देखूंगा?
नहीं, ऐसे नहीं, ऐसे बताते.
हाँ, वो बताते, वो मैं भी सुन रहा हूँ. मुझे भी बहुत लोग आके पूछते हैं कि माता कहाँ प्रगट हुई थी, वो गुफा कौन सी है? तो मुझे बाबा जी ने बताया कि जो गुफा थी उस गुफा पे हमने कालम खड़ा करके छत डाल दी है, उसके ऊपर में घट का स्थापना रूम है, उसके ऊपर जो बना हुआ है वहाँ पे माँ हमने दुर्गा माँ स्वरूप बैठा दी है.
हाँ, गुफा में थी ये कैसे पता चला, किसको पता चला?
नहीं, गुफा में नहीं थी ये. ये बिठा ली है.
बिठा लिया है क्या?
हाँ.
हाँ, क्या प्रकट नहीं हुई?
प्रकट नहीं हुई.
हाँ.
बिठा ली मूर्ति है.
बिठाई हुई मूर्ति प्रकट नहीं हुई.
वो ये स्थापना है 2003 की.
बघा, इथे हे कान्हादेवी पूर्ण जंगल परिसर आहे, हा निसर्ग सौंदर्याच्या सानिध्यात हा माता राणीचे स्थान आहे.
जी.
यहाँ ये पटेल थे यहाँ के.
जी.
तुकाराम जी पटेल.
जी हाँ, वो पाटिल थे यहाँ के, ना?
पाटिल थे, हाँ. तो उन्होंने यहाँ स्थापना की.
उनने स्थापना नहीं की, उनके नाती ने की, जो कृष्णराव डोनारकर जी जो है,
हाँ, डोनारकर जी, कृष्णराव.
हाँ, डोनारकर.
रत्नप्रभा.
हाँ, कृष्णराव डोनारकर रत्ना प्रभाकर, ये संस्थापक है यहाँ के.
कृष्णराव डोनारकर.
इनने ही इसका निर्माण करे अपने पुरखा बुजुर्ग की याद में. और ये जो है लोगों के लिए भक्त देवधर्म, ये सर्व लोगों के लिए उन लोगों ने तैयार की. लेकिन समय के अभाव में ऐसा है कि कोई बोलता शेर है, कोई बोलता ऐसा है, ये वजह से यहाँ कोई रह नहीं पाया और ये स्थान उजागर नहीं हो पाया.
उजागर.
है ना? जो गुफा बोलते हैं, वो गुफा पत्थरों के नीचे थी. पहले वहाँ पे वो जो पत्थर है, वो पत्थर पहले उसमें गुफे में पूजा होती थी. और अब यहाँ क्या रहेगा पत्थर के सिवाय, है ना?
फिर माता की मूरत
तो फिर धीरे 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 जैसा तालाब का आया कि भाई नाला है, नाले को बंद कर दो, तालाब बन जाएगा, किसान अपने पक जाएंगे. और तो वो फिर बाकी में तालाब बना दिया गया. और जो ये पत्थरों का जो है, तो शिवलिंग का वहाँ पे मंदिर हुआ. पहले पहले शिव जी का मंदिर बनाया गया. उसके बाद में ये मंदिर 2003 में इसको तैयार कान्हा देवी जी.
माता का नाम ये कान्हादेवी गांव से रखा गया. कान्हादेवी गांव था यहाँ.
कान्हा देवी.
हाँ, उनके नाम से रखा गया है.
जी. तो कानेश्वर गांव था.
कानेश्वर.
कानेश्वर गांव था, कान्हा देवी नहीं था, कानेश्वर गांव था.
कितने साल हुए गांव उठा?
ये गांव हो गया फिर भी हो 50 साल हो गया.
50 साल.
ज्यादा हो गया.
कानेश्वर था गाँव.
जी, कानेश्वर गांव था, उससे कान्हा देवी टेकाड़ी हो गया.
कान्हादेवी टेकड़ी हो गया.
हाँ.
कहाँ कहाँ से भक्त लोग आते हैं यहाँ?
कान्हा देवी यहाँ पे भक्त तो नागपुर से लेके, बम्बई से लेके, अमरावती, कोई गुजरात, बहुत जगह से, दिल्ली से, बालाघाट है, इधर होशंगाबाद है, धोनी वाले दादाजी है, हरिद्वार काशी है, अपने हनुमानगढ़ी चित्रकूट, वहाँ के भी महंत जी यहाँ हैं. ऐसे बहुत जगह के लोग यहाँ पे उपस्थित है, नांगा साधु लोग आए हैं, यानी सिर्फ देखने के लिए कि वो पुजारी वहाँ क्या करते हैं जंगल में।
यहाँ घट भी बिठाए जाते हैं?
घट भी बैठते हैं नवरात्रा और चैत में. शिवरात्रि में भी यहाँ पे यात्रा रहती है.
अभी कितने लोग हैं यहाँ गाँव?
अभी 67, 6, 7 67 घट है. और दो ये इधर पे बैठे हैं. एक जोत जलते रहता है माँ के पास में.
एक चलते रहते हैं माँ के पास.
ठीक आहे भक्त.
काय नाव आपला?
ताराचंद अडकू पचपोंगळे.
कुठे राहता?
सकरला.
सकरला म्हणजे इथून जवळच आहे कान्हादेवी. किती किलोमीटर आहे इथून?
1.5 किलोमीटर.
1.5 किलोमीटर. हो का? तर या मंदिराविषयी माहिती पाहिजे होती आपल्याला, म्हणजे काय हे मंदिराची स्थापना कशी काय केली इथे?
या मंदिरची स्थापना कृष्णा पाटील डोनाकरने या तलावाचा ठेका घेतला होता. हे तलाव बांधल्यानंतर इथली जागा त्याची सेपरेट पडली.
ही त्यांची जागा आहे.
हां, तर ही जागा त्याची असल्या कारणाने याने एक तलाव कसं पाहायला येतील लोक बा, या दृष्टीने याने एक मंदिर बांधलं, देवी मायाची मूर्त बसवली या ठिकाणी आणि हे सर्व वैभव त्याने इथं इथपर्यंत बनवून सोडलं. ते आता देवाज्ञा झाली.
हो का? आता त्यांचे कोण आहे इथं पाहणार म्हणजे?
पाहणार म्हणजे पंडितजी बसवला आहे ना.
हां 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 आणि देखरेख कोण करते? त्यांचे नातीन वगैरे?
त्याचे नातीने नात जेवायचे ना.
हो का? कुठे राहतात ते?
ते नागपूरला राहतात.
नहीं, जवाई जवाई आते हैं.
एक जवाई पारशिवनी में राहते.
जवळ पास. हो का?
टेकाडी गाव.
तिथे गाव टेकाडी गाव होतं.
हो.
हो का? किती वर्ष झाले गाव उठलं होतं मग?
हे आता समजा हे गाव 82 पासून उठलं आहे.
82 पासून उठलं. मग हे म्हणजे याला पुनर्वसन कुठं केलं ह्या गावाला?
समोर वरत आहे.
वर टेकाडी म्हणून जो रोड गेला सर.
हो. हो. हा, त्या रोडवर आहे.
त्या रोडवर. तिकडे.
वर केलं, तलावाच्या वर.
तलावाच्या वर तिथे पुनर्वसित केलं गावात.
पुनर्वसन गाव केलं.
हो का? आणि पारशिवनीपासून किती किलोमीटर आहे हे कान्हा?
हे 12 किलोमीटर.
12 किलोमीटर. आणि इकडून जर आलो आपण कोथुर्ण्याहून किती किलोमीटर पडते?
ते हे कोथुर्ण्याने तर 7 किलोमीटर.
इकडून 7 किलोमीटर आणि पारशिवनीवरून 12 किलोमीटर.
12 किलोमीटर.
आणि पारशिवनी तालुक्यात येते.
हा, पारशिवनी तालुका.
पारशिवनी तालुक्यामध्ये.
पारशिवनी तालुका आहे, पोलीस स्टेशन बी पारशिवनीचं आहे.
हां, पोस्ट कोथुर्णा.
पोस्ट येते ना.
कोथुर्णा, पोस्ट कोथुर्णा. हा जो तलाव हा इथे बनला, हा कोणत्या नदीचा आहे अडवला आहे?
नाला आहे.
हा.
जंगलातून आलेला नाला आहे.
हा जंगलातून आलेल्या नाल्याचे पाणी आहे का हे पूर्ण?
नाल्याचं पाणी.
आम्हाला वाटलं पेजचे वगैरे पेजचे नाही आहे.
नाही नाही, पेजचं पाणी नाही.
जंगलातून आलेला नाला, वाहत आलेला नाल्याचे पाणी अडवले.
अडवलं हे कास्तकाराला देण्यासाठी.
देण्यासाठी. कोणता तलाव म्हणता याला?
हे कान्हाजी तलाव.
कान्हादेवी तलाव. हो का? तलाव बनला.
हे बाउंड्रीवर आहे.
हो का?
हे कान्हाजीचे तलाव, हे मंदिर कान्हाजीचे ते पाणी टेकाडी तिथे.
टेकडी तिथे.
बाउंड्री आहे.
म्हणजे सावनेर तालुका, पारशिवनी तालुक्याची बॉर्डर.
बॉर्डर.
बॉर्डरवर आहे हे. आहे 12 महिने भक्तगण येतात का?
हो, 12.
म्हणजे चालूच असतं.
चालूच राहते. हा, येणार.
हो. इथे वाघ येते म्हणते आम्हाला असं कळलं.
आता पहा, वाघाची पहिली एवढी हाकली नव्हती. ज्यावेळेस इथं मंदिर बनलं त्यावेळेस वाघाची हाकली नव्हती. या 2-4 वर्षामुळे या जंगल याकडे लागलं ना, याकडून जंगल लागल्यानं जरासं वाघ पाण्याच्या दृष्टीने इकडे रहिवासी त्याची चालू झाली. त्याच्यानं वाघाची आकरी वाढली का 2-4 काही केसा झाल्या इकडे वाघाच्या.
हो का?
इकडे बैल मारला तर कोणाची म्हस मारली तर कोणाला माणसाला मारला.
हां हां
अशा टायमानं हे लोकांची संकट का वाघ येतेच बा. आता देवीच्या मंदिरात तर वाघ एक साल येणारच आहे.
हा हा
नवरात्रीची
नवरात्रात येते का इथे बा?
हो, त्याचे एक दर्शन आहे ते नवरात्रीच्या आधी.
हो का? दरवर्षी?
दरवर्षी.
नवरात्रामध्ये इथे हो का?
एक चक्कर मारते.
मंदिरामध्ये इथे येतो का खाली?
हा, खाली येते.
खाली हरवर्षी येतो?
हर वर्षी एक चक्कर होते त्याचा.
हो, त्याच्या भीतीने जास्त भक्तगण म्हणजे यायला नाही भीती.
लोक येत नाहीत. पण तो करत नाही काही इथं आल्यावर.
हो का?
नाही, आता आम्ही रात्रात कधी कधी इथे राहतो ना, भजन पूजन करत राहते या ठिकाणी.
हां हां
याचा नवरात्रभर नगरी गजर राहते.
हो का? हे किती परिसर आहे हा तलावाचा?
हा 106 एकरात पाणी आहे.
106 एकराचा परिसर आहे तलावाचा.
हो.
तर ज्यांच्या मनोकामना पूर्ण होण्यासाठी येतात, कोणी कोण्या उद्देशाने येतात.
होतात, इकडे पहा.
हा.
आता काय, देवीच्या देवळात गेला, जर सद्भावने आपण चाललो तर तिले काही ना काही फायदा होणार.
असे भक्तगण-
आता आपण कुदृष्टीने जर त्या देवीच्या मंदिरात गेल्यावर तर आपल्याला फायदा कुठून होणार?
भावना असायला पाहिजे.
भावना पाहिजे.
मनामध्ये.
मनात जर भावना असली तर देव कुठेही आपल्याला पावन होणार. आणि मनात जर भावना नसली तर देव कुठून पावन होणार? आता एक वेळा आमची घटना घडलेली आहे.
एक अनुभव त्यांना बोलू द्या ना.
अनुभव असा घडला आहे,
असं ना दोन
एक बाई रात्री 8, 8:30 वाजता इथून जाणार टेकाडी.
हां ठीक आहे.
कोणीच नव्हतं. आता नवाळी बाई असल्या कारणाने आता तिला असं वैभव बी वाटत होतं. तिला या टर्निंगवर दोन पोरं आडवे झाले. आणि तिच्या अंगात सोन्याचे गहिने होते. पहा, घडलेली घटना इतकी. तर ते त्यावेळेस ही देवी साक्षण जाऊन त्या बाईला पार टेकाडीत नेऊन दिलं.
हो.
चोराच्या हाती मला होते.
असेच माता राणीचे आणखी चमत्कार जे
घडले असे मी डोळ्यानं पाहिले सर.
नाही नाही, आणखी कोणते?
नाही, याच्यावरचं नाही पाहिले मी.
हो का?
जेवढं समजतं तेवढं सांगितलं बुवा आपण, याच्यावर दोन शब्द समज.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. यांचे.
कुठून आले आपण?
पारशिवनी.
पारशिवनी म्हणजे खास प्रॉपर पारशिवनी. काय नाव आपलं?
रितेश अरुण भोगे.
माता राणीच्या दर्शनाला आपण का नेहमी येतात, हरवर्षी?
हरवर्षी, हरवर्षी.
हरवर्षी. आता हे किती वर्ष आहे आपला?
आता
जेव्हापासून बसली मा
हां.
तेव्हापासूनच येऊन आम्ही.
तेव्हापासून. हां. काय नाव?
निखिल डोटे.
हो का? किती वर्षापासून येत आहे आपण?
हे माझं पहिलंच वर्ष आहे.
पहिलंच वर्ष.
मला आता माहिती पडली इकडे देवी आहे म्हणून देवीचा.
हो का?
त्यामुळे पाहायला सुंदर परिसर आहे हा.
हो.
एकदम सुंदर.
मी सकरल्यावरून आलो जी.
सकरल्याहून. काय नाव?
बाईकनं.
बाईक नाही. हो का? हा जंगलाचा रस्ता आहे, इथून वाघ वगैरे असतात म्हणते.
भरपूरसे.
हो का?
हो.
काय नाव आपलं?
माझं अविनाश जागोजी ढोरे.
ढोरे.
माझी वस्ती तशी टेकाडीची आहे.
टेकाडीची आहे का? हो का? आणि इकडचे परिसर पूर्ण जंगलाने वेढलेला आहे.
हो.
किती वर्षापासून?
आणि हा किती वर्षापासून इथे नैसर्गिक सौंदर्य आहे हे बघायला वगैरे येत असेल लोक आणि दर्शनाला येतात हरवर्षी नवरात्रात. तर किती वर्ष आले? आणि यांच्या मातेचे चमत्कार वगैरे काही घटना अशा आढळल्या का या परिसरामध्ये किंवा भक्तगणांना घडला असं काही?
नाही, असं विशेष तर नाही आहे म्हणा, पण ते काय आहे, ज्यानं ते आपले काही मन्नती मागितली त्याच्या पुरं झालं. असं लोकांना काही असं दिसलं नाही.
दिसलं.
बस.
आणि ही मूर्ती स्थापित आहे की काही प्रगट झालेली होती कान्हा देवी माता?
नाही, स्थापित आहे.
हं?
स्थापित आहे. कृष्णराव डोणारकरने स्थापित केलेली आहे.
स्थापित केलेली आहे. हो का? हे इथे तलाव आहे, इथे गाव होतं म्हणते आधी.
टेकाडी गाव होतं.
हां.
तर त्याचे पुनर्वसन सांगोड झालं.
सांगोड झालं. हो का? आणि हा मंदिराचे निर्माण कसं काय इथे?
निर्माण ते कृष्णराव डोणारकर पाटील होते. त्यांची पहिली जंगल सोसायटी आहे. आणि मच्छीमार सोसायटी वगैरे ते तलावाचे हे केले तेव्हा. तर त्यांनी ते मग इथं थोडं मंदिर बनवलं पहिले शंकरजीचं. त्याच्यानंतर मग त्यांनी त्यांना एक युक्ती सुचली. एक सगळ्यात पहिले कोल्हापूर बाबा म्हणून आहे खाली. खाली एक आहे ना गोट्यामध्ये, बहुत पूर्वीचे आहे.
हो. हो. ऋषी?
नाही, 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 नाही. कोल्हासूर.
कोलासूर बाबा म्हणून आहे खाली आतमध्ये.
आतमध्ये, आतमध्ये.
सगळ्यात पुराणा मंदिर.
हो का? हो, ते छोटे जे
खाली तुम्हाला दिसेल, त्याला दाखवून देतो. कोलासूर बाबा चालता चालता होऊन जाईल.
बोला.
तिथं नाव पण लिहिलं आहे, महिषासूर लिहिलं आहे.
नाव लिहून घे.
महिषासूर. ही पहिली शेती होती बोटरीची.
हो का? हे मंदिर होतं का आधी?
हे पूर्वीपासून आहे, पहाडी पूर्वीपासून आहे. हे मंदिर बहुत पुराण आहे.
हो का?
आताचं मंदिर नाही आहे ते, म्हणजे तलाव बनण्याच्या अगोदरपासून.
अगोदरपासून, जेव्हा हे गाव होतं इथे
हा, मंदिर बनण्याच्या अगोदरपासून.
हो, टेकाडी गाव होतं आधी.
हा, नाही, टेकाडी बहुत समोर होतं.
हां, हां.
ते दोन्ही गावाच्या मधोमधी आहे.
त्यावेळेस पण इथे जत्रा वगैरे त्यावेळेस म्हणजे असं
नाही, नाही, त्यावेळेस नव्हतं. हे कसं खाजगी कसं आहे, शेतीवाल्यांचे होतं की नाही, जेव्हा पेरणी करायची, अनाज टाकायचं, काही अनाज म्हणजे ते अशी श्रद्धा होती त्यांची.
हां, हां. एक पुराणं मंदिर म्हणून असं ह्या एरियामध्ये.
म्हणजे इथं मंदिर आहे बा, मग काय याच्यात मग शंकरजी बनवलं, आता लोक बसायला कुठेतरी जागा पाहिजे बा.
मग शंकरजी मंदिर बनवलं.
म्हणजे असे मंदिर बनले इथे.
त्याच्यामध्ये काय?
धीरे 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 धीरे.
मग यांना युक्ती हे नवरात्र जेव्हा दुर्गा मंदिर बनलं तेव्हापासून ते घट वगैरे तेवढी
मग भरणं इथे किंवा कोण्या वर्षी बनलं स्थापना ही? कमीत कमी तिथे दोन का तीन?
त्या गोट्यावरती तारीख लिहिली आहे का?
हा, हा.
बघितली ना? नाही, तो गोटा नंतर लावला, त्या अगोदर बनला आहे ते.
हो का?
अगोदरचे आहे, 5-7 वर्ष असंच राहिलं. म्हणजे समजा 92-93 पासून हे चालू आहे.
अगोदर आहे, नंतर केलं, रिपेअर
हो का?
हा.
यात्रा इथे.
हा.
यात्रा.
नंतर त्यांनी काय केलं, जसं जसं ते डेव्हलप करत गेले ते.
हो का?
फाउंडेशन नाही.
मंदिराला फाउंडेशन नाही आहे बा. हे पूर्ण म्हणजे पहाडीवर गोट्यावर.
हा, गोट्यावर गोट्याला होल पाडले, त्याच्यात कॉन्क्रीट भरलं, त्याचे रूप आहे.
हा.
त्याला मग आता कुठं जोडायचं बा म्हणून हे मॉडिफाय केलं त्याले, चांगलं दिसायला पाहिजे म्हणून.
हा.
नाही.
माता राणीचे दर्शन घेतल्यानंतर येथील राधाकृष्ण, प्रभू श्रीरामचंद्र, सीतामाता, श्री गणेशजी, शंकरजी, ऋषीमुनी यांचे दर्शन घेतले की भाविक येथील नैसर्गिक सौंदर्य पाहण्याचा आनंद घेतात. नैसर्गिक सौंदर्याच्या कुशीत बसलेल्या माता राणी कान्हादेवी दर्शनास आपण नक्की या. एकदा तरी या तीर्थस्थळास आवर्जून भेट द्या. तुम्हाला सुद्धा नक्की येथील नैसर्गिक सौंदर्य आवडेल हे मात्र नक्की. ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी पाहत रहा Adarsh Bharat 24 News चॅनलला. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.